तर घाटपुरी-पिंपळगाव राजा मार्गावरती आणखीन एक अपघात झालाय. अपघातामध्ये ट्रक खाली चिरडून तरुणाचा मृत्यू झालाय. सर्व नियम धाब्यावर बसवून रस्त्याचं बांधकाम या ठिकाणी चालू होतं. वारंवार लक्ष वेधूनही प्रशासनानं या संपूर्ण प्रकरणात हलगर्जीपणा केलाय. Jai Maharashtraनं सुद्धा या संदर्भात अपघाताची शक्यता वर्तवली होती. आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. प्रफुल्ल, आपण या संदर्भातल्या बातम्या वेळोवेळी देत आलेलो आहोत. आपण प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र तरी सुद्धा आज एक पुन्हा अपघात झाला आणि एका तरुणाला या ठिकाणी जीव गमवावा लागला.
प्रशांत, प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे. खामगाव तालुक्यामध्ये घाटपुरी ते पिंपळगाव राजा या ठिकाणी रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम या ठिकाणी सुरू आहे. तीन दिवसापूर्वी एक मोठी एस टी बस जी आहे या ठिकाणी रस्त्याच्या अरुंद असल्यामुळे रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळली होती.
जी
पस्तीस प्रवासी यामध्ये सुदैवाने बचावले होते, मात्र बारा जण जखमी झाले होते. त्यावेळीच आपण या ठिकाणी बातमी केली आणि संदर्भाने हा रस्ता अरुंद तयार झाला. या ठिकाणी नागरिकांची ओरड होती. सातत्यानं वाहने रस्त्याच्या खाली उलटत असल्याची तक्रार जी आहे प्रवाशांकडून केली जात होती.
जी
अनेक दुचाकी स्वार या ठिकाणी या खडकाळ रस्त्यावर चालत असताना अपघात देखील होत होते. ही संपूर्ण बातमी Jai Maharashtra लावून धरली होती, तरी देखील प्रशासनाला जाग आली नव्हती. M S I D C विभागामार्फत या संपूर्ण रस्त्याचं बांधकाम सुरू आहे आणि रस्त्याचं बांधकाम करत असताना सर्वच नियम धाब्यावर बसवले गेलेले आहे. या ठिकाणी फलक लावले पाहिजे होते, सूचना फलक ते लावले गेलेले नाहीये. नागरिकांना तशा पद्धतीने जो काही अरुंद रस्ता आहे त्यावर दोन वाहनं समोरासमोरून जेव्हा जातात तेव्हा या ठिकाणी मोठा अपघात जे सातत्याने घडत होते. हे संपूर्ण प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरही प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नव्हती.
जी
अखेर आज तांदुळवाडी फाट्यासमोर राहूर फाट्याजवळ एक अपघात झाला.
जी
दुचाकी स्वार जो आहे तो या ठिकाणी कोसळला आणि त्याच्यावरून कंत्राटदार कंपनीचे काम करत असताना टिप्पर गेला, त्यामुळे या युवकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. हा पहिला बळी या रस्त्यावर गेलेला आहे आणि संपूर्ण ही जबाबदारी जी आहे या रस्ता बांधकाम करणाऱ्या कंत्राटदार कंपनीने घ्यावी आणि त्याचबरोबर संबंधित M S I D C विभागाने देखील याची जबाबदारी घ्यावी अशी ओरड जो आहे, संताप जो आहे स्थानिकांकडून होताना पाहायला मिळत आहे.
जी जी
आता काही माहिती हाती लागते, स्थानिक जे काही सामाजिक कार्यकर्ते या संपूर्ण कंत्राटदार कंपनी आणि संपूर्ण M S I D C विभागाच्या अधिकाऱ्याविरोधात पोलिसात देखील तक्रार दाखल करत आहे. यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी काही वेळात आता तक्रार दाखल देखील दाखल होणार आहे.
जी
मात्र या ठिकाणी हा पहिला बळी गेलेला आहे. आता तरी प्रशासन आणि कंत्राटदार कंपनीला तातडीने या ठिकाणी पावलं उचलणं गरजेचं आहे.
जी
जो रस्ता अरुंद आहे त्या रस्त्याची रुंदी वाढवली पाहिजे आणि विशेष म्हणजे जेव्हा अशा पद्धतीचं चौपदरीकरणाचं काम हाती घेतलं जातं किंवा रस्त्याचं बांधकाम हाती घेतलं जातं, अशा परिस्थितीमध्ये लोकांना या ठिकाणी पर्यायी रस्त्याची व्यवस्था या ठिकाणी करून दिली पाहिजे.
नक्कीच नक्कीच जी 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 नक्कीच
तसा देखील पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला नसल्याने सातत्याने या ठिकाणी मोठे अपघात झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या अपघातातून तरी आता अधिकारी आणि कंत्राटदार कंपनीने समज घ्यावा आणि या ठिकाणी चांगला रस्ता प्रवाशांना उपलब्ध करून द्यावा अशी मागणी देखील या ठिकाणी होताना पाहायला मिळते.
जी नक्कीच प्रफुल्ल, नक्कीच नक्कीच
प्रशांत.
नक्कीच तुमची तळमळ दिसून येते प्रफुल्ल. आपण या संपूर्ण प्रकरणावरती लक्ष ठेवून राहा. या संदर्भातल्या ज्या बातम्या आहेत, अपडेट्स आहेत, आपण वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.